तर सगळ्यात आधी फ्रेंड्स तुम्ही ब्लाऊजचं फिटिंग बघू शकता, अगदी प्रॉपर फिटिंग आपल्या ब्लाऊजचं जे आहे तर ते आलेलं आहे. कुठेही तुम्हाला मुंड्यामध्ये फुगा किंवा प्लेट दिसणार नाही, अगदी परफेक्ट आपलं जे blouse आहे तर ते बसलेलं आहे. तर आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला परफेक्ट blouse कसं फिटिंग करायचं तर ते सांगणार आहे. तर सगळ्यात आधी मी बॅक पार्ट, फ्रंट पार्ट आणि ज्या स्लीव्ज आहेत तर त्या रेडी करून घेतलेल्या आहेत. कारण काय होतं, ज्यावेळी आपण blouse शिवतो तर त्यावेळी काय होतं, आपला बॅक फ्रंट व्यवस्थित येतो, पण जोडताना आपल्याला भरपूर काही प्रॉब्लेम होत असतो. तर इथं बघू शकता की आपला फ्रंट आणि बॅक पार्ट क-, कधी कधी काय होतं की कमी जास्त होतो, मुंड्यामध्ये सुद्धा स्लीव्ज जोडताना कमी जास्त होतं. तर ते प्रॉब्लेम आपण आज बघणार आहोत आजच्या या व्हिडिओमध्ये. तर चला स्टार्ट करूया. तर आता सगळ्यात आधी मी फ्रंट आणि बॅक पार्ट असा ठेवून घेतलेला आहे आणि सगळ्यात आधी इथं बॉटमला आपण व्यवस्थित करून घ्यायचं आहे. तर इथं तुम्ही पिन सुद्धा लावू शकता बॉटमला, दोन्ही पार्ट आपले व्यवस्थित आणि समान करून. तर इथं असं आपण व्यवस्थित बॉटमला सगळ्यात आधी समान करून घ्यायचं आहे आणि त्याच्यानंतर आपण शोल्डर जोडून घ्यायचं आहे. आता शोल्डर आपण जोडल्यानंतर इथं बघू शकता की आपला फ्रंटचा जो पार्ट आहे तर तो एक्स्ट्रा थोडासा झाला होता. तर मी इथं दोन्ही पार्ट जे आहेत शोल्डरचे अगदी व्यवस्थित आणि समान करून घेतलेले आहेत. तर आता दुसरी साईडसुद्धा आपण अशीच करायची. सगळ्यात आधी आता आपण बॉटमला लेवल करून घ्यायचे आहे, बॅक आणि फ्रंटची बाजू जी आहे आपण बॉटमला व्यवस्थित करून घ्यायची आहे आणि त्यानंतरच मग आपण काय करायचं आहे, शोल्डर जोडायचं आहे. आणि आता ही सुद्धा साईड तुम्ही बघू शकता की माझी फ्रंटची थोडीशी एक्स्ट्रा झालेली आहे. तर तुमचा माझी फ्रंट झालेली आहे पण तुमचा कदाचित बॅक पार्टसुद्धा एक्स्ट्रा होऊ शकतो, कमी जास्त होऊ शकतो. तर दोन्ही पहिल्यांदा हे लेवल करून घ्यायचं आहे आपल्याला. त्याच्यानंतर आपले जे शोल्डर आहे तर ते असं ठेवून घ्यायचं आहे, दोन्ही शोल्डर आपल्याला इथं ठेवून घ्यायचे आहेत. आणि एक्स्ट्रा इथं थोडंसं शोल्डर तिथं झालेलं दिसतंय तर ते पूर्ण कटिंग करून घ्यायचं, कारण शिवत्यावेळी काय होतं आपलं कापड जे आहे कमी जास्त होऊ शकतं. तर त्यामुळे आपण जे शोल्डर आहे तर दो-, दोन्ही समान करून घ्यायचे आहेत सगळ्यात आधी. आणि त्यानंतरच मग आपण इथं एक अर्धा अर्धा इंचाची टीप मारून घ्यायची आहे उलट्या बाजूने शोल्डरला. तर बघू शकता मी इथं अर्धा अर्धा इंचाची जी टीप आहे तर ती दिलेली आहे शोल्डरला. तर दुसरी ही साईड आता आपण अशीच टीप मारून घ्यायची आहे. तर आपण कधी कधी काय करतो की शोल्डर जोडताना आपण बॉटम बघत नाही, डायरेक्टली आपण शोल्डर जोडतो आणि त्यामुळे काय होती आपली जी पूर्ण उंची आहे तर ती फ्रंटची किंवा बॅकची कमी जास्त होते. तर त्यामुळे सगळ्यात आधी शोल्डर जोडताना आपल्याला इथं बॉटमला बघून घ्यायचं आहे की सेम आहे का, आणि त्यानंतरच मग आपण शोल्डर जे आहे तर ते जोडून घ्यायचे आहेत. आता स्लीव्ज लावायच्या आधी आपण बॉटमला पहिल्यांदाही असं सरळ करून घेतलेलं आहे आणि त्यानंतर बघू शकता की बॅकचा जो आपला मुंडा आहे तर तो माझा थोडासा एक्स्ट्रा झाला होता, तर तो सुद्धा मी आता कट केलेला आहे. म्हणजे दोन्ही मी लेवल करून घेतलेले आहेत मुंड्याचे सुद्धा. आता दुसरी साईड सुद्धा बघू शकता इथं आपला बॅकचा जो मुंडा आहे तर तो माझा एक्स्ट्रा झाला होता, तर तुमचा फ्रंटचा सुद्धा होऊ शकतो, असं काही नाही की बॅकचाच झाला पाहिजे. तर फ्रंटचा कधी कधी फ्रंटचा होतो, कधी कधी बॅकचा सुद्धा मुंडा जो आहे कमी जास्त होऊ शकतो.
तर इथं आपली आता पूर्ण उंची मोजून घेणार आहोत. तर आता पूर्ण उंची जी आहे आपली प्रॉपर अशी आलेली आहे. तर तुम्हाला आता इथे शोल्डरला सुद्धा तुम्ही इथं टीप मारू शकता. जसं की इथं मी लाल कलरच्या धाग्याने तर टीप मारणार आहे याच्यावरती. तर त्याआधी मी इथं स्लीव जोडून घेणार आहे. तर प्रत्येक जणांचं मला कमेंट येत असतात की तुम्ही स्लीवचा जो आकार आहे तर तो तुम्ही कट करताना शेप देता की जोडताना शेप देता. तर मी जोडताना शेप देत असतो नेहमी, कट करताना मी कधी शेप देत नाही. ज्यावेळी मी blouse जोडत असतो, स्लीव जोडत असतो, तर त्यावेळीच मी जो स्लीवचा शेप आहे तर तो देतो. तर आता नेहमीसारखे आपण ज्या स्लीव्ज आहेत तर त्या अशा टाईप आपण लावून घ्यायचे आहेत. आता इथं माझं थोडंसं जे स्लीव्जला अस्तर आहे तर ते कमी पडलं होतं, पण ठीक आहे, आपलं तितकं जे मार्जिन आहे तर ते फिटिंगमध्ये जातं, तर त्यामुळे मी तिथं जोड लावून घेतलेलं नाही. आणि स्लीव जोडताना सुद्धा आपल्याला अर्धा अर्धा इंचच्या स्पेसवरती टीप मारून घ्यायची आहे, तरच आपली जी स्लीव्ज आहे व्यवस्थित बसते, प्रॉपर स्लीवचा जो शेप आहे तर तो येतो. जर तुम्ही कमी जास्त केला तर स्लीव जो आहे अजिबात व्यवस्थित दिसत नाही. तर हे बघू शकता आपण अगदी परफेक्ट अशी स्लीव जी आहे तर ती लावून घेतलेली आहे. आणि स्लीव्ज लावताना सुद्धा कापड कुठेही कमी जास्त झालेलं नाही, अगदी प्रॉपर आपलं जे कापड आहे स्लीव्ज आहे मेजरमेंट आहे स्लीव्जचं अगदी करेक्ट आलेलं आहे. तर आता दुसऱ्या सुद्धा स्लीवचा मी सेंटर पॉईंट काढून घेतलेला आहे आणि त्यानंतर मी सेंटरपासून जी स्लीव्ज आहे एका साईडने जोडत आहे. तर स्लीव्जमध्ये पण काही तक्रारी तुम्हाला जर येत असतील तर तुम्ही काय करायचं आहे की स्लीव्ज व्यवस्थित काढून स्लीव्ह सेंटरपासून सगळ्यात आधी आपल्याला इथं जोडून घ्यायचे आहे. जर तुम्ही सेंटरपासून जर स्लीव्ज नाही जोडली तर काय होतं, शेपमध्ये कमी जास्त होतं आणि एका साईडलाच कापड जे आहे स्लीव्जमध्ये एक्स्ट्रा राहतं, तर त्यामुळे जो आहे स्लीव्जला अजिबात शेप येत नाही, आकारसुद्धा येत नाही. तर त्यामुळे स्लीव्ज लावताना नेहमी आपल्याला सेंटरपासूनच टीप जी आहे तर ती मारून घ्यायची आहे आणि नंतर मग दुसऱ्या साईडला आपल्याला टीप मारून घ्यायची आहे. तर आता हे बघा मी दोन्ही स्लीव्ज अशा लावून घेतलेल्या आहेत आणि त्यानंतर सरळ बाजूनेच आपल्याला याला एकदम काटोकाट टीप मारून घ्यायची आहे. blouse ला एकदम काटोकाट टीप आपल्याला व्यवस्थित मारून घ्यायची आहे. तर यामुळे काय होतं, आपल्या आतल्या साईडला सुद्धा blouse जे आहे पूर्ण फिनिशिंग दिसतं, तर याचे धागे वगैरे आपल्याला अजिबात दिसत नाहीत. तर मी काटोकाट टीप मारून घेतलेले आहे आणि जे काही धागे होते तर मी एक्स्ट्राचे पूर्ण कटिंग करून घेतलेले आहेत. तर दुसरी ही साईडसुद्धा आपल्याला अशी सेम करून घ्यायची आहे. तर एक सिंपल मी असा बॅक नेक जो आहे तर तो बनवलेला आहे. एक्स्ट्रा आपलं जे साडीतलं कापड मी थोडं कट केलं होतं तर त्यामध्ये तर दोन्ही साईडला आपण असं फिटिंगची जी टीप आहे तर ती मारून घेतलेली आहे. आता काय करायचं की blouse उलटं करून घ्यायचं आणि blouse उलटं केल्यानंतर त्याच्यावरती एक सुद्धा आपल्याला इथं दाबटीप जी आहे तर ती मारून घ्यायची आहे फिटिंग टाकायच्या आधी.
तर हे बघू शकता की आपण फिटिंग टाकायच्या आधी काय केलेलं आहे की दापटीप दोन्ही साईडला मारून घ्यायचं आहे. तर हे बघा, मी दोन्ही साईडला असं दापटीप मारून घेतलेली आहे फिटिंगची. आता त्यानंतर आपण टाकणार आहोत आपलं फिटिंग ब्लाऊजचं. तर मी हात रुंदी जी आहे साडेपाच घेतलेले आहे आणि जे छाती आहे तर मी घेतलेले आहे साडेनऊ इंच. तर या ब्लाऊजचं सुद्धा कटिंग जे आहे माझ्या चॅनलवरती मी अपलोड केलेलं आहे. तर या ब्लाऊजचं तुम्हाला कटिंग पाहिजे असेल तर मी माझ्या चॅनलवरती जे आहे अडतीस साईजचं मी कटिंग जे आहे तर कालच मी तो व्हिडिओ जो आहे अपलोड केलेला आहे. तर आता इथं बघू शकता आपलं जे एक लाईन सरळ आलेली आहे तर एकदम प्रॉपर आपलं जे फिटिंग आहे तर ते आलेलं आहे. तर त्या त्या व्हिडिओमध्ये सुद्धा मी स्टेप बाय स्टेप तुम्हाला अडतीस साईजचं कटोरी blouse कसं कटिंग करायचं तर, तर ते सांगितलेलं आहे. तर आता हे बघा, आपलं प्रॉपर असं फिटिंग जे आहे आपल्या ब्लाऊजचं आलेलं आहे. कमर मी आठ घेतलेले आहे, छाती साडेनऊ घेतलेली आहे आणि हात रुंदी जी आहे मी साडेपाच इंच घेतलेले आहे. तर आता हे आपलं उलटं blouse आहे तर आपण हे सरळ करून सुद्धा बघणार आहोत की आपली जी स्लीव्हची टीप आहे तर ती एकदम परफेक्ट आली आहे का ते. तर आता हे बघा, अगदी प्रॉपर आपलं जे फिटिंग आहे तर ते आलेलं आहे. कुठेही तुम्हाला फिटिंगमध्ये एक प्लेट किंवा चून अशी दिसणार नाही, अगदी प्रॉपर फिटिंग येतं तुम्ही या टाईपनं जर फिटिंग केलात तर. तर त्याच्यानंतर आता आपली दुसऱ्या साईडला फिटिंग टाकताना काय करायचं, जी आपली आयची पट्टी असते तर ती सोडून द्यायची आणि त्यानंतर त्याच्या साईडने आपण इथं आपलं जे छातीचं माप आहे, कमरेचं माप आहे तर ते टाकून घ्यायचं आहे. आणि जसं की इथं बघू शकता की आपली दुसऱ्या साईडचं सुद्धा जे फिटिंग आहे तर ते एकदम छान आपलं आलेलं आहे. आता काही जणांचं असंही होतं की बॅक पार्ट छान होतो, फ्रंट पार्ट छान होतो, स्लीवसुद्धा ते अगदी व्यवस्थित तयार करतात, पण काय होतं फिटिंगच्या वेळी त्यांना भरपूर प्रॉब्लेम येतात. तर त्यामुळे मी जो हा व्हिडिओ आहे तो मी बनवलेला आहे. तर तुमच्याही ब्लाऊजचं फिटिंग करताना blouse कुठेतरी चुकत असेल किंवा मागचा पुढचा भाग कमी जास्त होत असेल तर तुम्ही या पद्धतीने फिटिंग करून बघा आणि त्यानंतर मला कमेंट करून सांगा की तुम्हाला तुमचं जे blouse आहे तर ते फिटिंगला कसं बसलं आहे. तर आता दुसरी साईड बघू शकता आपली एकदम व्यवस्थित आलेली आहे. स्लीवची टीप बघू शकता, एकदम वर खाली अजिबात आपल्याला बघायला मिळणार नाही, एकदम प्रॉपर आपलं फिटिंग जे आहे तर ते अशा टाईप आपलं येतं. तर अडतीस साईजचं मी तुम्हाला जे फिटिंग आहे ब्लाऊजचं तर ते करून दाखवलेलं आहे आणि या ब्लाऊजचं सुद्धा कटिंग जे आहे माझा व्हिडिओ जो आहे चॅनलवरती मी अपलोड केलेला आहे, सो तुम्ही तो तोही बघू शकता जर तुम्हाला या ब्लाऊजचं जर कटिंग पाहिजे असेल तर. तर फ्रेंड्स, तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्कीच सांगा आणि काय डाऊट असतील तर तेही तुम्ही मला परत कमेंटमध्ये जे आहे तर ते विचारू शकता. चॅनलवरती जर तुम्ही नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा, सोबत बेल आयकॉनलाही क्लिक करा जेणेकरून जो मी व्हिडिओ अपलोड करेल तर त्याची नोटिफिकेशन जे आहे ते सगळ्यात आधी तुम्हाला येईल. आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल अगदी मनापासून धन्यवाद.